एखाद्या कुटुंबाची जर नोंद कुठल्याही जुन्या डॉक्युमेंटमध्ये असेल, म्हणजे गॅजेटमध्ये सुद्धा, की एखादा लक्ष्मण रामा शेळके हे नाव आहे आणि त्याच्या नावापुढे कुणबी लिहिलेलं असेल, ते गॅजेटमध्ये लिहिलेलं असू द्या नाही तर कुठेही लिहिलेलं असू द्या, त्याला आरक्षण द्यावं लागतं.
हं.
आता हैदराबाद गॅजेट एकोणीसशे नऊचं जे आहे ते गॅजेट नाही, गॅजेट म्हणजे स्टॅच्यूट असतं, स्टॅच्यूट पब्लिकेशनचं डॉक्युमेंट असतं, ते तसं नाही आहे.
ओके.
ते हे गॅजेटियर आहे, हे माहितीपत्र, माहिती पुस्तिका आहे.
हं.
म्हणजे एकोणीसशे एकला जी जनगणना झाली होती ती ब्रिटिशच करायचे, तर प्रोव्हिन्शियल सिरीजची एक त्यांनी गॅजेटियर काढलेली आहे, त्यात हैदराबाद प्रोव्हिन्शियलचं एक आहे आणि त्याच्यामध्ये मराठवाड्याचे जे चार जिल्हे तेव्हा होते आणि तिकडे गुलबर्गा डिव्हिजनमध्ये उस्मानाबाद होता, असे पाच जिल्हे आपण धरू तर हे आजचे मराठवाड्याचाच भाग आहे.
हो. कर्नाटकात. हं.
मग त्याच्यामध्ये सामाजिक वर्णन काय येतं, जात पॉप्युलेशन या अर्थाने पॉप्युलेशनमध्ये लिहिलेलं आहे की most numerous community is Maratha Kunbi, population is such and such, mostly agriculturist. म्हणजे त्यांनी दोन वैशिष्ट्ये सांगितले की न्यूमरस आहे, ॲग्रिकल्चरिस्ट आहे आणि लोकसंख्या इतकी आहे, ती जिल्ह्याची कलेक्टिव्ह लोकसंख्या आहे. या भागात दोन लाख कुणबी राहत होते तेव्हा, आता ते समजा पंधरा लाख झाले असतील असं आपण गृहीत धरू. त्या पंधरा लाखामध्ये मी पर्टिक्युलर आहे हे सिद्ध करता जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत त्याचा फायदा होणार नाही.
बरोबर.
त्यामुळे हे गॅजेटियर लागू केलं का? एकोणीसशे नऊचं गॅजेटियर सरकारने लागू केलेलं नाही.
हं.
हे कोणाला वाटतंय लागू केलं असं म्हणावं? सरकार म्हणेल का लागू केलं नाही? कारण सरकार तसं म्हणणार नाही, कारण तसं म्हणलं तर त्यांनी काहीच दिलं नाही असं सिद्ध होईल.
हो, हो.
जरांगे पाटील म्हणतील की हे लागू केलेलं नाही, कारण ते लागू केलेलं नाही म्हणलं तर गुलाल कसा उधळला, तुम्ही यशस्वीच झाले नाही असं लोक म्हणतील.
आंदोलन.
म्हणजे या दोघांची पण ती सोय आहे ते लागू केलं म्हणण्याची, म्हणून ते लागू केलं म्हणायचं, बाकी ते लागू केलेलं नाही.
बरं.
अजिबात हैदराबाद गॅजेटच्या आधारावर कुणबी सर्टिफिकेट देण्याचं कुठलंही शब्द त्या गॅजेट त्या जी आरमध्ये नाही आणि तसं जी आरमध्ये आधार घेता येत नाही.
बरं.
तसं सातारा गॅजेटियरचं पण होणार आहे, कोल्हापूर गॅजेटियरचं पण होणार आहे. कलेक्टिव्ह नोंदी इंडिव्हिज्युअलला चालत नाहीत, त्या चालवायची एक वेगळी प्रक्रिया आहे. म्हणजे समजा असे जे डॉक्युमेंट्स आहेत, हे गॅजेटियर आहे, अठराशे एक्याऐंशीची जनगणना आहे, अठराशे चौऱ्याऐंशीचे गॅज जिल्हावार गॅजेटियर्स आहेत, अशा ज्या जुन्या नोंदी आहेत जनगणनेच्या संबंधातल्या किंवा आणखी काही, या सगळ्या जनगणनेच्या किंवा या नोंदी आयोगाकडे पाठवल्या पाहिजे, आयोगाकडे पाठवल्या पाहिजे आणि आयोगाने म्हटलं पाहिजे की आम्हाला जे प्राप्त नोंदी सापडलेल्या आहेत त्याच्यावरून आता जे मराठा म्हणून नोंदलेले लोक आहेत तेच या पूर्वाश्रमीचे कुणबी आहेत किंवा मराठा कुणबी आहेत असं आयोगाने शिफारस केली पाहिजे. मग सरकारने तो आयोगाच्या शिफारशीच्या आधाराने तसं केलं पाहिजे. पण तसं करायचं तर आता कोर्टात तसं टिकणार नाही. पूर्वी टिकलं, जसं वाडवळ माळी होऊ शकतो, लेवा पाटील कुणबी म्हणून घेऊ शकतो, बागवान घेऊ शकतो, हे जुनं आहे, ते लिगल आहे असं नाही. जे चालू आहे ते लिगल आहे समजायची गोष्ट कोणाची, म्हणजे ते चुकच करू नका तुम्ही, ते सगळं बोगसच आहे, पण ते चालू आहे फक्त, ते कायदेशीर नाही आहे.
बरोबर. हो, हो. हो.
आता नव्याने जर असं केलं, आयोगाने जरी अशी शिफारस केली तर सरकारने जरी लागू केलं तर ते टिकत नाही. कारण कोर्ट म्हणतं आज ते मागासलेले आहेत का? कोणालाही कोणत्याही नावाने जरी आरक्षणाचा बेनिफिट द्यायचा असेल, नव्याने द्यायचा असेल तर त्याला मागासलेलं सिद्ध करावं लागतं.
सिद्ध
पण याच्यात फ्रॉड होत नाही का? तर शंभर टक्के होतं. आता पस्तीस जाती केंद्राच्या यादीत घातल्या महाराष्ट्र सरकारने, गाजावाजा करून, वारंवार गाजावाजा करून आत्ता घातल्या ते गेल्या महिन्यात, जाहिरात गेल्या वर्षीपासून सुरू आहे. त्या जाती आरक्षणात केंद्रीय यादीत घालताना त्यांचा अभ्यास झालेला नाही. म्हणजे अगदी कोणी जरी साधं कोर्टात अर्ज दिला तर त्यांचं ते आरक्षण रद्द होईल, केंद्रीय यादीतला समावेश रद्द होईल, इतकं ते बेकायदेशीर आहे. कारण आयोगाने त्यांचा अहवालच घेतलेला नाही, आयोगाकडे त्यांचा अभ्यासच नाही आहे त्या पस्तीस जातींचा. हे कायदेशीर नाहीच आहे ते प्रकरण, पण ते चालू आहे का तर सरकारने केलं आणि विरोध कोणी केला नाही म्हणून ते चालू आहे. तसं मराठ्यांचं होत नाही ना, पण कारण मराठ्यांचं तर डंग संख्या जास्ती आहे, दुश्मन प्रचंड तयार झाले, नॅरेटिव्ह आहे, अपप्रचार आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि राजकीयदृष्ट्या प्राबल्य त्या समाजाला दिसत असल्यामुळे सगळ्यांना वाटतंय आपल्या डोक्यावर बसतील, म्हणून मराठ्यांना काही जरी दिलं तर ते कोर्टात जातं.
संख्या जास्त दिसते म्हणून सगळेजण त्याच्या. बरोबर. बरोबर.
मग जसं हे गॅजेटियरचा आधार घेऊन जरी त्यांना मराठ्यांना कुणबी म्हटलं तरी ते कोर्टात टिकू देणार नाही, ते म्हणणार मराठे मागासलेले आहेत का? मग मराठे मागासलेले आहेत तर त्यांना कुणबी कशाला म्हणायला पाहिजे, त्यांना तसंच आरक्षण देता येतं जे की आता सरकारने दिलेलं आहे.
हो. एस सी बी सीचं आरक्षण.
त्यामुळे हा जो मुद्दा आहे गॅजेटियरचा आधार घेऊन लागू करणं वगैरे हे तसं पॉसिबल नाही आहे.
हं, तो.
पण एक मार्ग त्यात आणखी दिसतो जो की हेही लोकांना माहिती नाही की कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबद्दल दोन हजार अठराला एक फार मोठी प्रक्रिया घडलेली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठराला एक सर्क्युलर निघालेलं आहे. त्या सर्क्युलरने पश्चिम महाराष्ट्रातल्या कुणबी दाखल्याचं मोठ्या प्रमाणात सुलभीकरण झालेलं आहे. त्याच्याबद्दल कोणी कुठे वाच्यताही केली नाही आणि कोणी कुठे विरोधही केला नाही. त्याचं कारण मी आता सांगतो, आरोप आहे माझा हा की सगळे ओबीसीचे नेते जे विरोध करतात ते सगळे मराठवाड्याच्या बाहेरचे आहेत. पश्चिम महाराष्ट्रात ज्या गोष्टी घडतात त्याला ते विरोध करत नाही. नाही तर त्या सर्क्युलरला का विरोध केला नाही, ते मराठवाड्याच्या फायद्याचंच नव्हतं.
ते फक्त पश्चिम महाराष्ट्रातल्या कुणबी दाखले मिळण्याच्या सुलभीकरणाचा विषय, पण त्याच्यावर कोणी काही बोललं नाही. तसं एक जर जनरल सर्क्युलर काढलं असतं की एकंदरीत दाखले मिळण्यातली अडचण दूर करण्यासाठी सरकारने काही गाईडलाईन म्हणून एक पत्रक काढलं असतं, तर मग मात्र जो दाखले देण्याचा नियम आहे दोन हजार बाराचा, त्याच्यामध्ये एक नियम आहे तोही लक्षात घेण्यासारखा आहे की जातीची नोंद नसताना सुद्धा जातीचे दाखले देता येतात.
हो. हं, हं.
त्यासाठी त्या कॉम्पिटंट अथॉरिटी जी आहे, तहसीलदार जी कोणी, त्यांनी गृह चौकशी करून या जातीशी याचा संबंध आहे का हे बघायचं असतं आणि देता येतात तसे दाखले.
हं.
तसं जर म्हटलं असतं की ज्या कॉम्पिटंट अथॉरिटीने हे हे सगळं बघून खात्री करून घ्यावी की ते त्या संबंधित जातीचे आहेत का आणि द्यावं असं म्हटलं असतं, तर ते सुद्धा सुलभीकरण झालं असतं आणि वाद झाला नसता आणि कोणी कोणाच्या विरोधात जाऊ शकलं नसतं, कोर्टात चॅलेंज होत नाही, कारण ते प्रशासनिक प्र प्रक्रियेचा भाग असतो.
हं. बरोबर. बरोबर.
पण हे गॅजेट लागू करा, सगळ्यांना कुणबी करा, असं कुणबीकरण करणं शक्य नाही.